सीना नदीला आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी हे गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले होते. पुराचे पाणी गावात आल्याने पाण्यासोबत घनकचरा मोठ्या प्रमाणात वाहत आला होता. झाडे, काटेरी झुडपे, प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, उसाचा पाला आणि चिखल ठिकठिकाणी साचला होता. गावात सर्वत्र दुर्गंधी पसरली होती. गावातील लोक आजारी पडत असल्याने मनगोळी ग्रामपंचायतीकडून गाव स्वच्छ करण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आणि संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद शाळेचा परिसर, अमोघ सिद्ध मंदिर परिसर, लक्ष्मी मंदिर, मस्जिद यासह गावातील सर्व रस्ते गावकऱ्यांकडून स्वच्छ करण्यात आले. या स्वच्छता मोहिमेतून मनगोळी गावातील नागरिकांनी एकत्र येऊन नैसर्गिक आपत्तीसमोरील आपली एकी जिल्ह्याला दाखवून दिली. या स्वच्छता मोहिमेत गावातील सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळेचे विद्यार्थी, युवक व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.